एका माणसाला एवढं असं का वाटलं की त्याच्या आवाजासाठी त्याला मुलांना बंधक घ्यावं लागलं? मुंबईच्या पवईत 17 लहान मुलं आणि दोन मोठ्या व्यक्ती एका स्टुडिओमध्ये बंद झाली आणि त्यामागे होता रोहित आर्या. एक कलाकार, एक स्वप्नाळू माणूस, पण गव्हर्नमेंट सिस्टमच्या रेड टेप आणि नेग्लिजन्समध्ये अडकलेला. रोहित आर्या पुण्यातला मीडिया कन्सल्टंट. 2018मध्ये त्याने स्वच्छ शाळा अभियान आणि माय स्कूल माय प्राईड या सरकारी प्रकल्पांवर काम केलं. पण त्याचा दावा होता, गव्हर्नमेंटने त्याचे 2 कोटी रुपये दिले नाहीत. तो पुन्हा पुन्हा मंत्रालयात गेला. फाईल्स, पत्र, भेटी हे सर्व केले, पण प्रत्येक वेळी एकच उत्तर, फाईल अजून वर आहे. ही होती रेड टेप सिस्टमची सुरुवात. वर्षानुवर्षे सरकारी दरवाजे ठोठावत असताना रोहित आर्य आतून तुटून गेला. त्याने सोशल मीडियावर लिहिलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. भ्रष्टाचाराने एका माणसाला विवश केलं. 30 ऑक्टोबर 2025, पवई. रोहित आर्या आपल्या आर्य स्टुडिओमध्ये मुलांना ॲक्टिंग ऑडिशनच्या नावाखाली बोलावतो आणि अचानक दरवाजे बंद करून मुलांना बंधक ठेवतो. तो लाईव्ह व्हिडिओमध्ये म्हणतो, मी आतंकवादी नाही. माझ्याकडे प्रश्न आहेत आणि मला सरकारकडून त्याची उत्तरे हवी आहेत. आज प्रश्न विचारला जातोय, रोहित आर्या एवढ्या टोकाला का गेला? का त्याच्या तक्रारीवर सरकारने प्रतिसाद दिला नाही? एज्युकेशन डिपार्टमेंटमधील निधी वितरणात एवढा अंधार का? ही केवळ एका व्यक्तीची चूक नाही. ही होती System Failure, जिथे प्रामाणिक माणूस अप्रुव्हलसाठी वाट पाहतो आणि खोटे बिल देणारे आधी पैसे घेतात. अशी ब्युरोक्रॅटिक नेग्लिजन्स आणि political silence यानेच एका कलाकार अराजकतेच्या टोकावर नेला. रोहित आर्या दोषी ठरला, पण दोष एकट्याचा नव्हता. गव्हर्नमेंट ॲडमिनिस्ट्रेशन, एज्युकेशन सिस्टीम आणि पॉलिटिकल लीडरशिप सगळेच कुठेतरी जबाबदार होते. आजही अनेक रोहित आर्या त्यांच्या फायली घेऊन मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवत आहेत. प्रश्न एकच, will the government ever listen?